दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला मी पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री होतो त्यावेळेला सुहेल शर्मा नावाचे एक डी सी पी होते, जे आधीच्या चौदा ते एकोणीसमध्ये कोल्हापूर आणि सांगलीत माझ्याबरोबर काम त्यांनी केल्यामुळे आमच्या दोघांच्या बोलण्यातून ही कल्पना इव्हॉल्व झाली की बा चोरी झाल्यानंतर ती सापडते, मग ती इंडिव्हिज्युअल त्याला त्याला पोलीस स्टेशनवर बोलवून आपण देतो.
या ठिकाणी फसवणुकीची रोख रक्कम सात लाख नऊ हजार रुपये आपण या ठिकाणी परत देतोय. पंकज कालिदास देशमाने, पंकज कालिदास देशमाने सात लाख नऊ हजाराची फसवणूक झालेली होती.
त्याचा आपण एकत्र कार्यक्रम केला तर लोकांमध्ये एक कॉन्फिडन्स लेवल वाढते, का रे हरवलं तर ते सापडतं आणि मग पोलिसांबद्दलचंही पण एक प्रेम, विश्वास निर्माण होतो.
तुकाराम पवार, शानू तांबोळी, पंकज चौधरी,
तर असा एक दोन वर्षापूर्वी कार्यक्रम झाला, दोन वर्षानंतर आता पुन्हा कार्यक्रम झाला.
किरण हंगारवे, गणेश क्षीरसागर, दिलीप वाघमारे, हेमंत वैद्य इत्यादींची वाहने देत आहे प्रभाती पोलीस ठाणे अंतर्गत.
आज जवळजवळ चार एक कोटीचा मुद्देमाल तीनशे जणांचा सापडला. म्हणजे सात हजार रुपयाच्या मोबाईलपासून ते हुडा कंपनीचे चोपन्न लाखाच्या ऐवजापर्यंत सापडलेलं. त्याची प्रोसिजर असते, ते सापडतं मग ते कोर्टात हजर करायला लागतं, कोर्ट ऑर्डर करते, त्यामुळे त्याची ती किचकट आहे प्रक्रिया, पण ती पोलिसांनी केली आणि तीनशे जणांचा मुद्देमाल देण्याचा एक अतिशय अभिनव कार्यक्रम आज या ठिकाणी चालला आहे. जवळजवळ तीन चतुर्थांश कार्यक्रम मी होतो, आता थोडं जायचं म्हणून निघालो.
मोबाईल आपण परत देतोय. प्रभाती पोलीस ठाणे अंतर्गत प्रियंका रानवडे, पीटर भोसले, रुपाली तांबे, मीना गवळी, मीना पवार,
मी पुणे पोलिसांचं खूप मनापासून अभिनंदन करेन आणि नागरिकांना या निमित्ताने आवाहन करेन की आपणही यापुढे आता अलर्ट व्हायला पाहिजे की एखादी घटना डोळ्यात दिसली, कानाने ऐकली तर ती लगेच कुठेतरी कन्व्हे करायला पाहिजे.
या ठिकाणी आपण प्रियंका रानवडे, रुपाली तांबे, मीना पवार,
फर्ग्युसन रोडला, जंगली महाराज रोडला मोठ्या प्रमाणावर फेरीवाल्यांमध्ये बांगलादेशी आहेत आणि आपण खुलेआम त्यांच्याकडून खरेदी करतो. आपण पहिला तर निर्णय करू की नाही आम्ही यांच्याकडून खरेदीच करणार नाही, मग आम्ही पोलिसांना कळवू की हे बांगलादेशी दिसत आहे. तर सैफ अली खानवर हल्ला झालेला बांगलादेशी सापडल्यानंतर आता आपण सगळेच जागे झालो. आणि त्यामुळे ड्रग्ज विषय असेल, जे विष आहे विष, हा अशा प्रकारचं मुलींना त्रास देणं असेल तर मला काय त्याचं असं न म्हणता आपण त्याच्यात धाडस घेऊन, त्यात रिस्क असते, मला मान्य आहे की तो ड्रग्जचा जो कोणीतरी एजंट असेल तो आपल्यावर हमला करेल वगैरे सिनेमात आपण पाहतो, पण मग पोलिसांनीच जोखीम घ्यायची का, त्यांना कळल्याशिवाय कसं होणार? आणि म्हणून मी नागरिकांनाही आवाहन करतो की थोडं यात आपण प्रोॲक्टिव्ह पुढे येऊन काही केलं पाहिजे.
अशा प्रकारे परिमंडळ तीन पोलीस आयुक्तालय अंतर्गत दोन कोटी
अ, दादा, तुम्ही बांगलादेशीचा मुद्दा उपस्थित केला. अ, पुण्यात बऱ्याच ठिकाणी औद्योगिक क्षेत्र आहे, औद्योगिक क्षेत्र असेल किंवा हॉटेल्स असतील, फेरीवाले, याच्यात बांगलादेशींचं प्रमाण जास्त आहे.
परिमंडळ दोन अंतर्गत आता आपण मुद्देमाल परत देतोय.
तर ते शोधण्यासाठी पोलिसांनी कोणती मोहीम हाती घ्यावी का?
आपणास विनंती आहे, आपण त्याचा स्वीकार करायचा आहे उपस्थितांच्या हस्ते.
यास.
आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश काढला आहे, मुंबईत तर त्यासाठी बहुतेक एस I T appoint झाली आहे.
कोरेगाव पार्क पोलीस ठाणे, महेश रहेजा यांचं या ठिकाणी सोन्याचा चोरल्या गेला यावर आपण परत देतोय.
म्हणजे थोडक्यात खूप गांभीर्याने सरकारने हा विषय घेतला आहे.
एक लाख पासष्ट हजार व एक लाख वीस हजार किंमत असलेला
आता आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, तुम्ही जर दिवसभर भटकत असता बातम्या मिळवण्यासाठी, तुम्हाला लवकर सापडणारे कोण आहेत फेरीवाले, कामगार वगैरे, आणि त्या सगळ्यांची एकदा शहानिशा करा करायला लागेल.
कोरेगाव पार्क पोलीस ठाणे परिमंडळ दोन, महेश रहेजा
पोलिसांनी काय ड्राईव्ह ठरवलं मला माहीत नाही, पोलिसांची एखादी गोष्ट ओपन करणं बरोबर नाही, पण त्यांनी ड्राईव्हच करायला लागेल.
एक लाख पासष्ट हजार तसेच एक लाख वीस हजार असा
रांगेने अशा वस्त्या, एरिया शोधत शोधत चल डॉक्युमेंट काढ, डॉक्युमेंट काढ. आता हे मला मान्य आहे की हे आयडेंटिफाय झाल्यानंतर त्यांना डिपोर्ट करणं म्हणजे पाठवणं ही पुन्हा खूप मोठी किचकट प्रक्रिया आहे, पण शासन याच्या प्रत्येक गोष्टीचा विचार करते.
रोख रक्कम कोरेगाव पार्क पोलीस ठाणे रवींद्र अग्रवाल.
दादा, सांगलीचं पालकमंत्रीपद कधी स्वीकारणार आहात तुम्ही? पण
सव्वीस जानेवारीला झेंडावंदनाला जाईन तिथून सुरुवातच होईल.
पण असं वाटत नाही का दादा, तुम्ही सांगलीचे पालकमंत्री झाला तर पुण्याच्या मतदारसंघाकडे तुमचं लक्ष कमी होईल
नाही नाही काय
नाही
किंवा परत तुम्ही कोल्हापूरच्या दिशेने निघालात?
नाही नाही कुठली कुठली दिशा दादा, दिशा क्लिअर आहे की
दादा, पुण्याकडे पण लक्ष द्यायचंय.
प्रेस चालू आहे, प्रेस चालू, प्रेस चालू
पक्ष मजबूत करणं, लोकांचे प्रश्न सोडवणं ही दिशा आहे.
दादा
झालं
दादा, पुण्यात.
मग ती कधी अमरावतीकडे असते, कधी ती सोलापूरकडे असते, कधी कोल्हापूरला होतो.
झाल्यावर बोला.
चौदा ते एकोणीस पाच वर्ष सलग होतो कोल्हापूर, चौदा ते सोळा दोन वर्ष सांगली होतं, एक वर्ष जळगाव पण होतं. त्यामुळे मा मी माझं शासनातलं आणि संघटनेतलं जे स्थान आहे ते खूप आनंदाने न्याय देण्याचा प्रयत्न, काही द्या, आपण त्याच्यात अभ्यास करून न्याय द्यायचा.
मोबाईल आपण परत देतोय. पूनम शिंदे, शंभू काटे, साक्षी फडतरे, अभिराज सिंग, गणेश जाधव, धनंजय तांबट.
पण दा- दादा, पण तुमचं मतदान म्हणजे जिल्ह्यामध्ये जर लीड बघितलं तर तुमच्या एवढं लीड कुणाचंच नाहीये, दादांचं अजित दादांना ज्यांना पालकमंत्रीपद मिळालं त्यांना देखील नाहीये.
दादा, अ, पुण्यातल्या कायदा
तर त्याच्यावर काय
एकीकडे तुमचा परफॉर्मन्स चांगला असताना पुणे सोडून थेट तुम्हाला सांगलीला पाठवलं.
अ,
मतदान किती झालं, लीड किती होता यावर जबाबदाऱ्या ठरत नसतात. मी आता अलीकडे एक आठवडा दहा दिवसात पंधरा दिवसात सगळ्या ग्रुपमध्ये वेगवेगळ्या वेळेला एकच शब्द वापरतो, तारतम्य. तारतम्याचा अर्थ असा आहे की सब घोडे बारा टक्के नाही, त्या त्या घटनेप्रमाणे निर्णय करणं. तसं पुणे जिल्ह्यामध्ये म्हणजे मुंबईमध्ये स्वतः देवेंद्रजीने, म्हणजे त्यांनी गडचिरोली जिल्हा घेतल्याबरोबर, पण ते मुंबईत आहेत, पुण्याकडे देवेंद्रजी लक्ष अजितदादा लक्ष घालतायत. असं त्या त्या जिल्ह्याच्या आवश्यकतेप्रमाणे तारतम्य ठेवून निर्णय होत असतात. आणि त्याहीपेक्षा चांगला शब्द वापरला, समजदारीवर निर्णय होतो.
लष्कर पोलीस ठाण्याअंतर्गत
तर ही समजदारी आहे की आपल्या मुख्यमंत्र्यांनी काही ठरवलं आहे, त्याला काही लॉजिक आहे.
दादा, दोन जागांसाठी मग तारतम्य कमी पडलं का? म्हणजे ते दोन नाशिक आणि हे.
असं काय देवेंद्रजी हे असे राज्यकर्ते जन्माला आले, त्यांना डावा आणि उजवा काही नाही.
अ, अ, दादा, पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी पुणे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर मध्यंतरी टीका केलेली आहे. आपल्याला काय वाटते की पुण्यातली गुन्हेगारी रोखण्यासाठी पुणे पोलीस सक्षम आहे?
नाही नाही दादांनी टीका करताना दादांचा उद्देश असा नव्हता की पुणे पोलीस यशस्वी झालं नाही. दादांचं म्हणणं एवढंच होतं की हे जरा आणखीन इफिशियन्सी वाढवली पाहिजे आणि दादांनाही मान्य आहे की थोडी आपणही यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, यांची वाहनं, यांची साधनं हे सगळं अपडेट केलं पाहिजे. सी सी टी व्ही म्हणजे मी मी सी सी टी व्हीच्या एका फार मोठ्या कंपनीमध्ये परवा त्या मालकाच्या आग्रहामुळे गेलो. कमाल आहे, कमाल, अक्षरशः टेक्नॉलॉजी कमाल आहे, पण मग त्याच्या कॉस्ट पण तशाच आहेत, बजेट सँक्शन झालं पाहिजे, घेता आलं पाहिजे. म्हणजे अगदी किलोमीटर अंतरावरच्या गाडीचा नंबर ते तो हे स्कॅन करत होता.
दादा, मला एक बोलायचंय.
दादा, एक दादा.
एक मिनिट थांब, थांब, एक मिनिट थांब, थांब, दोन मिनिटं.
चाललंय.
जे तुम्ही पोलिसांना बोलताय ना, त्या
दादा दादा
अरे अरे बाबा, प्रेस कॉन्फरन्स चालली आहे,
संबंधित बोलायचंय. विचारतो.
दादा
काहीच पैसा सेन्स नाही आहे. प्रेस कॉन्फरन्स याला म्हणतात, प्रेस कॉन्फरन्स. थांबा, मी जात नाहीये.
दादा दादा, पुणे शहरामध्ये सायबर गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि उघडकीस येण्याचं प्रमाण खूप कमी आहे.
हा, हो हो कशाचं?
त्याच्या सायबर गुन्हे,
सायबर गुन्हेगार,
हो हो.
सायबर गुन्हेगारी.
पण त्याच्या मागे त्याच्यामध्ये असा विषय आहे की पोलिसांकडे पुरेशी यंत्रणा नाही आणि त्यासाठी त्यांना निधी उपलब्ध होत नाही.
मनुष्यबळ कमी.
तर आपण त्यामध्ये काय करू शकतो?
या वर्षीच्या जिल्हा नियोजनमध्ये अजितदादांनी पोलीस डिपार्टमेंटला आवश्यक पैसे दिले आहेत. अजूनही तीन महिन्याचा कालावधी आहे आणि पैसे खूप शिल्लक आहेत, कारण मध्ये दोन तीन महिने लोकसभा आणि विधानसभेची आचारसंहिता गेली. दादा उरलेल्या पैशाचा विनियोग करताना, डिस्ट्रीब्यूट करताना पोलिसांवर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.